I S आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांना मुंबई उच्च न्यायालयाची चपराक, बिल्डर राजेश नंदा यांना दिलासा. बांधकाम परवानगी रद्द करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केला. बांधकाम परवानगी रद्द करणे बेकायदेशीर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांचा बिल्डर राजेश नंदा यांच्या vasai फाटा येथील औद्योगिक इमारतीची बांधकाम परवानगी रद्द करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवून रद्द केला आहे. तसेच बेकायदेशीर कृत्य केल्याप्रकरणी vasai virar महानगरपालिकेला पंचवीस हजार रुपयांचा दंड भरावा असे न्यायालयाने आदेश दिले आहेत. याबाबतचा सविस्तर तपशील पाहू. मनोजकुमार सूर्यवंशी यांनी राजेश नंदा यांची बांधकाम परवानगी बेकायदेशीर रद्द केल्याचे स्पष्ट करत असताना महापालिकेच्या बेकायदेशीर कार्यपद्धतीबद्दल न्यायालयाने तीव्र शब्दात खंत व्यक्त केली आहे. न्यायालयाचा आदेश I S आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांच्यासाठी एक चपराक ठरला आहे. सरकार vasai virar महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या मनमानी कारभाराबद्दल गंभीर नाही, किंबहुना सरकार त्याकडे नियोजनपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळेच मनोजकुमार सूर्यवंशी यासारखे अधिकारी चुकीचे आदेश देऊन व्यापारी आणि उद्योजकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करत आहेत. I S आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता न करता परवानगी रद्द करण्याचा घेतलेला निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने पूर्णतः बेकायदेशीर ठरवला असला तरी बिल्डर राजेश नंदा यांची झालेली मानहानी भरून न येणारी आहे. vasai फाटा येथील बिल्डर राजेश नंदा यांनी निर्माण केलेली औद्योगिक इमारत पूर्णतः कायदेशीर आहे. या इमारतीच्या संदर्भात भूमी अभिलेख विभागाचा मोजणी नकाशा आणि जमिनीचे क्षेत्रफळ यामध्ये तफावत असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे चंदू विजय पाटील यांनी केलेल्या तक्रारीची शहानिशा न करता केवळ तक्रारीच्या अनुषंगाने बिल्डर राजेश नंदा यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी न देता तक्रारीच्या आधारावर I S आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी थेट राजेश नंदा यांच्या vasai फाटा येथील औद्योगिक इमारतीची बांधकाम परवानगी रद्द केली. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी रद्द केलेल्या बांधकाम परवानगीचा आदेश रद्द केला आहे. vasai virar महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केवळ तक्रारीच्या आधारे बांधकाम परवानगी रद्द केली. बिल्डर राजेश नंदा यांना त्या तक्रारीची प्रत देऊन त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली नाही. तसेच तक्रारीच्या अनुषंगाने महापालिकेच्या आयुक्तांनी सुनावणी घेण्याची प्रक्रिया पार पाडली नाही, त्यामुळे त्यांचा बांधकाम परवानगी रद्द करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केला. एकूणच vasai virar महानगरपालिकेचे आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी राजेश नंदा यांची बांधकाम परवानगी रद्द करण्याचे केलेले कृत्य पूर्णतः बेकायदेशीर आहे. या प्रकरणी vasai virar महानगरपालिकेने पंचवीस हजार रुपये न्यायालयाच्या रजिस्ट्रारकडे दहा नोव्हेंबर पूर्वी अदा करावेत असे आदेश पारित केले आहेत. राजेश नंदा यांच्या vasai फाटा येथील इमारतीची बांधकाम परवानगी रद्द करण्याची मागणी करताना त्या इमारतीच्या परवानगी प्रक्रियेमध्ये सादर केलेला मोजणी नकाशा बोगस आहे असा मुद्दा उपस्थित करण्यात आला. वास्तविक याआधी नगररचना विभागाकडे सुनावणी झाली होती. त्या सुनावणीमध्ये बिल्डर राजेश नंदा यांनी अंतिम मोजणी नकाशा सादर केला होता. इमारत निर्माण करण्यासाठी राजेश नंदा यांनी वेगवेगळ्या टप्प्यात जमिनीची खरेदी केली होती. जमिनीचे भूखंड वेगवेगळे होते, त्यामुळे पूर्वीचे नकाशे वेगवेगळे होते. सर्व जमीन खरेदी झाल्यानंतर अंतिम नकाशा एकत्रित जमिनीच्या क्षेत्रफळानुसार नव्याने तयार केला गेला होता. परंतु तक्रारदारांनी जुजबी माहितीच्या आधारावर पूर्वीच्या क्षेत्रफळाचा नकाशा विचारात घेतला आणि मोजणी नकाशा खोटा आहे व बोगस आहे असा मुद्दा उपस्थित करून राजेश नंदा यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी या प्रकरणात प्रहार जनशक्ती पक्षाचे चंदू विजय पाटील यांच्या तक्रारीची शहानिशा न करता केवळ तक्रारीच्या आधारावर बिल्डर राजेश नंदा यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी न देता त्यांची बांधकाम परवानगी रद्द करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने पूर्णतः बेकायदेशीर ठरवला आहे. बांधकाम परवानगी रद्द केल्याच्या आदेशानंतर बिल्डर राजेश नंदा यांच्यासह गाळे खरेदी करणारे ग्राहक यांचा जो मानसिक छळ झाला त्याची भरपाई I S आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी कशी करून देणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.